माझं आहे ना आता आवरलं आहे आणि ना ब्राईड पण येते मेकअपसाठी. तर एंगेजमेंटचं मेकअप आहे आज, सिम्पलच मेकअप आहे. तर ती पण येईन, तिच्या मम्मीने ते आलं आहे. मम्मी ना त्यांना साडी ड्रेपिंग वगैरे करून देते. तर ब्राईड आल्यावरती मला पण जावं लागेल तिकडं आता मेकअपसाठी. तोपर्यंत ना मी बाकीचं आवरून घेते. मम्मीने इकडे आता saider Makeup करते. तर आहे ना मी आणि मम्मीनी दोघींनी साडी ड्रेपिंग आणि ते करून दिलं. आधी मम्मीनं मेकअप करून घेते, एकदम लाईट लाईट करायचं होतं त्यांना मेकअप. तर मग त्याच्यानंतर आम्ही हेअरस्टाईल आणि ते करून दिली. इकडे ब्राईड आलेली होती मेकअपसाठी, तर ती मला दाखवत होती कसं लुक पाहिजे तिला, हेअरस्टाईल आणि ते कसे पाहिजे. तर तुम्ही आपल्या पेजवरती तिला याच्या आधी पण बघितलेलं असं, शूट केलेलं होतं मी तिच्यावरती हळदीचा लुक. तर तिला एकदम सिम्पल मेकअप पाहिजे होता, तर मी ना तिचा एंगेजमेंटचा एकदम सिम्पल मेकअप केला. आणि दुसऱ्या टचअपसाठी ना मम्मी जाणार होती तिकडे. आणि आज saider Makeup मम्मीनीच केले, कारण आहे ना माझं खूप जास्त डोकं दुखत होतं, त्याच्यामुळे ना saider Makeup मम्मीनीच केले. आणि सीझन चालू आहे त्याच्यामुळे ना कंटिन्यू कस्टमर चालू असता, वॅक्स, फेशियल आणि ते. आता ही ब्राईड लवकरच आलेली होती सकाळी मेकअपसाठी. आणि तुम्ही जर अजून आपल्या इंस्टाग्रामला फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा. अपेक्षा गमे ID, त्याच्यावरती ना मिनी ब्लॉग बघायला भेटतील आपले. तिकडं 22,000 पण फॉलोअर्स कंप्लीट झाले. आणि ना मेकअप आर्टिस्टची ID पण आहे, अपेक्षा गमे मेकअप आर्टिस्ट, तुम्ही ते तिथे पण फॉलो करा. आणि तुम्हाला जर मेकअपचे काही डाऊट असतील तर ना तिथे नक्की मेसेज करा, मी तुम्हाला रिप्लाय देईल. तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील मेकअपविषयी तर तुम्ही नक्की तिथे मेसेज करू शकता, मी मेसेजचा रिप्लाय देईल तिथे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला अजून कोणते नवीन व्हिडिओ बघायला आवडतील ते पण कमेंट करून नक्की सांगा, आपण ते पण व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. मी ना ब्राईडला आहे ना चेहऱ्याला पहिले मॉइश्चरायझर लावून घेतलं आहे, त्याच्यानंतर आहे ना प्रायमर लावलं आहे. प्रायमर आहे ना एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं, कारण त्याच्यावरतीच आहे ना मेकअप जास्त वेळ टिकून राहतो. आणि प्रॉडक्ट पण छान वापरायचे मेकअपसाठी, मग मेकअप आहे ना अजून जास्त वेळ टिकतो. त्याच्यानंतर आहे मी आय मेकअप करते आता. आय मेकअप पण आहे ना मी एकदम लाईट लाईट करणार आहे. आणि मला आहे ना खूप जास्त कमेंट आहे की ना तुझं पार्लर कुठं आहे, तर आपलं पार्लर आहे चासनळीला, कोपरगावपासून 30-35 किलोमीटर असेल चासनळी, तिथं आपलं पार्लर आहे. मी इकडे आता हेअरस्टाईल करते. तर मेकअप झाला होता आणि समोरून पण हेअरस्टाईल मी केलेली होती, तिला आहे ना सिम्पलच पाहिजे होती. मामा डायरेक्ट डबा घेऊन आलो जेवायला मम्मी. त्याचं
डबा नाही घेऊन आलो, कामावून आलो.
आपलं काहीच नाही घेतलं.
काय घेते सांग.
मम्मी ना ब्रायडलच्या दुसऱ्या टचअपसाठी गेली आहे मेकअपसाठी. तरी ना आता मी ना सगळं पार्लर आवरून घेते, सगळीकडे आणि इकडं पसारा पडला आहे, खाली मशीन आणि ते पडलं आहे. तरी ना मी आता पसारा आवरून घेते. आता जेवण झालं, 1 वाजलं होतं जेवण करायला. माझं एवढं डेंजर डोकं दुखत होतं ना सकाळपासून, तरी मी बळच मेकअप हेअरस्टाईल आणि ते केलं ब्राईडचं. पहिले जेवण केलं तरी 1च वाजला जेवण करायला.
तर आता आहे ना मी सगळं काम आवरून घेते, मम्मी येईपर्यंत व्हिडिओ पण एडिटिंग करायचं तेवढं करून घेते. मम्मीला आहे ना आता हा नवरीचा घागरा आहे ना एका बाजूनी ना शिवून काढायचा आहे. लय डेंजर जाड आहे. मी ना ही लेस शिवते. लय डेंजर जाड आहे. मशीनवर चालन का पण? मी ना कस्टमरचे आयब्रो करत होते, त्यांना ना वॅक्सन ते करायचं होतं. आधी ना मी आयब्रो करून घेतल्या. मम्मीने ना इकडं आता चहा ठेवला आहे आणि आता चहा घेतला का आम्हाला आहे ना पार्लर आवरायचं आहे. तर मी काय दुपारी पार्लरच नाही आवरलं, मम्मी येईपर्यंत किचनमधलं आवरलं आणि थोडासा आराम केला, व्हिडिओ एडिटिंग केले. तर आता आहे ना कस्टमर पण नाही, मग शिकच कस्टमर झाले वॅक्सन ते. तर मी आणि मम्मी ना आता सगळं पार्लर आहे ना व्यवस्थित आवरून घेणार आहे. सगळं सामान अस्तव्यस्त झालेलं आहे आमचं सगळं. तर सगळं व्यवस्थित बेड वगैरे ते सगळं आम्हाला आहे ना त्याच्यातले सामान वॅक्सचे डबे आणि ते सगळे व्यवस्थित लावायचे, फेशियल किट आणि ते. आता आहे ना एक तर चहा घेतो आणि मम्मी आणि मी ना मस्त पार्लर आवरून काढतो. मम्मीने ना सगळ्या ज्वेलरी बाहेर काढले, सगळ्या एकत्र झाल्या होत्या, काही सापडत नव्हतं आम्हाला. आता तेवढं ठेवून दिलं का मग इकडचा कप्पा आवरून काढू आपण. पण ते कप्पे ना लय डेंजर लागत बरं का, मला त्या दिवशी तर लागलंय लय
तो काय आवरायचं आहे त्याच्यात? काही नाही ते फाउंडेशन सापडायचंय.
ते सापडत नाही आहे काहीच, मेकअप फिक्सर आणि ते ते ना सगळे वॅक्सचे डबे आणि ते सगळे व्यवस्थित लावून देऊ तिकडून.
बिंद्या आहे ना याच्यात हा हे बघ याच्यात बिंदी आहे आणि हे बघ याच्यात.
सगळं वेगवेगळ्या बॉक्समध्ये कर. जे ते डायमंडच्या हार त्याच्या कानातले आणि ते सगळं.
हा हे बघ याच्यात कानातले आहे.
मी माझी बॅग भरून ठेवली मेकअपची.
भरली कधी?
मग शिकच.
मी गेलो.
अगं आत्ता ऐश्वर्या यायच्या आधी नाही का?
आणि मी कुठं होते तेव्हा?
तू काहीतरी करत होती.
नाही नाही, कायची काय करत होते मी?
तू खालीच आवरत होती, मी सगळं सामान भरून ठेवलं. ते मोती सगळे ठेवून दे.
हे बाय, या कड्या सगळ्या याच्यात आहे बघ, कशाला लागले त्या.
त्या मंडुळी कुठे येते तुला? त्या दोन मंडुळ्या सापडल्या.
हे काही इथं मला दोन मंडोळ्या सापडल्या, लय छान आहे. हा ही ही छान आहे बाय.
हम्म.
ही मस्त आहे. कस काय आली काय ना, हारात होती.
हा ती लय दिवसाची ती आपण आधी पण वापरलेली ती शूटला.
शूटला वापरेल ती ना. हे बाय, हा चौकोनी खडा आहे ना.
हा त्या ज्वेलरीचा.
या हारातला आहे बरं का.
माझी ना इकडे आता चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर भेंडीची भाजी बनवायची होती. 7 वाजले आता आणि बाहेर एवढं पावसाचं वातावरण पण झालेलं होतं ना, खूप जास्त विजान ते चमकत होते. त्याच्यामुळे ना मी लवकरच स्वयंपाक करून घेते, कारण लाईट पण जाते आणि ना आमचं इन्व्हर्टर पण चालू केलं आहे, पण ते ना जास्त वेळ नाही चालत. त्याच्यामुळे ना मी आधी स्वयंपाक बनवून घेतला. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा.